छत्रपती शिवाजी महाराजांकडे तीन अत्यंत प्रसिद्ध तलवारी होत्या. भवानी तलवार, जगदंबा तलवार आणि तुळजा तलवार. इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार जगदंबा तलवार आजही इंग्लंडमधील संग्रहालयामध्ये सुरक्षित आहे. तर भवानी तलवार आणि तुळजा तलवार मागील 200 वर्षापासून कुठे आहेत याचा पत्ता लागलेला नाही. भवानी तलवारीबाबत भारतात बराच काळ असा गैरसमज पसरला होता की ती इंग्लंडच्या संग्रहालयात आहे. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, ती तलवार भवानी नव्हे तर ती जगदंबा तलवार आहे. साल 1659. कोकणच्या सागर किनाऱ्यावरती मराठ्यांचा विजय पर्व चालू होता. छत्रपती ShivajiMaharaj आपल्या कोकण दौऱ्यावरती होते. त्यांच्या पराक्रमी सिपाह्यांपैकी एक अंबाजी सावंत शत्रूवरती विजेसारखा कोसळला होता. त्या दिवशी अंबाजी सावंतांनी एक भव्य स्पॅनिश जहाजावरती धाडसी हल्ला केला होता आणि ती लढाई आपल्या शौर्याने जिंकली. त्या जहाजाच्या तळघरात त्यांना एक अद्भुत झळझळीत तलवार सापडली. जणू काही ती तलवार महाराजांसाठीच बनवलेली होती. तलवारीच्या कडांवरती सूर्यकिरणांप्रमाणे प्रकाश पडत होता आणि ती तलवार पाहणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये चमकत होती. काही दिवसांनी महाशिवरात्र आली. Shivbhakt छत्रपती ShivajiMaharaj आपल्या काही सैनिकांसह सप्तकोटेश्वर मंदिरामध्ये गेले. मंदिराचा परिसर गंध, फुलं आणि मंत्रघोषांनी न्हालेला होता. इथेच महाराजांची भेट झाली अंबाजी सावंतांच्या सुपुत्र कृष्णाजी यांच्याशी. कृष्णाजींनी आपल्या वडिलांकडून मिळालेली ती अद्भुत तलवार महाराजांसमोर आणली. तलवारीवरून पडणाऱ्या प्रकाशात महाराजांचा चेहरा झळकत होता. ती तलवार दोन्ही हातांनी उचलून कृष्णाजींनी आदराने म्हणाले, राजे, ही तलवार माझ्या वडिलांनी जहाजावरील युद्धात सापडली. ही तुमच्याच हातात शोभून दिसेल, म्हणून आम्ही तुम्हाला ही अर्पण करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार हातात घेतली. तलवार उचलल्यानंतर त्यांच्या डोळ्यात विजेसारखी चमक होती. ही तलवार स्वराज्यासाठी विजयी ठरो असं म्हणून त्यांनी ती तलवार उंच केली आणि सभोवतालच्या सैनिकांनी हर हर महादेवचा गजर केला. म्हणून भवानी तलवार तयार करण्याचं कंत्राट हे स्पेनच्या राजाकडे दिलं गेलं. स्पेनचा राजा अत्यंत आनंदी झाला आणि त्याने उत्तरादाखल छत्रपती शिवाजी महाराजांना एक रत्नजडित एक खास तलवार भेट दिली. या तलवारीत माणिकांचे रत्न बसवले होते, जी आपल्या सौंदर्यामुळे नजर खिळवून ठेवणारी होती. हीच तलवार महाराजांनी जगदंबा तलवार असं तिला नाव दिले. आज ही जगदंबा तलवार इंग्लंडच्या संग्रहालयात जतन करून ठेवलेली आहे आणि मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आहे. तुळजा तलवार ही शिवरायांच्या वडिलांनी म्हणजे शहाजी राजे यांनी जेजुरी येथून त्यांना भेट म्हणून दिली असल्याचे मानले जाते. तिची नाणी अजूनही अज्ञात आहे. काही संशोधकांच्या मते ती सिंधुदुर्ग किल्ल्याच्या शिवराजेश्वर मंदिरात ठेवली गेल्याची असल्याचा उल्लेख आहे.